नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी सरावसंच एकोणपन्नास बघणार आहोत. यामधील आपला पहिला प्रश्न, पुढे काही त्रिकुटे दिली आहेत, त्यांतील पायथागोरसचे त्रिकूट ठरवा. पायथागोरसचे त्रिकूट आहे किंवा नाही ते ठरवायचं आहे. तीन किमती दिलेल्या आहे, तर म्हणजे ह्या ज्या किमती आहेत त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंच्या किमती दिलेल्या आहे, बरोबर. आता हे त्रिकूट पायथागोरसचं त्रिकूट आहे की नाही हे ठरवताना आपल्याला दिलेल्या तिन्ही किमतींचा पहिल्यांदा वर्ग घ्यावा लागतो. आता आपण पहिले तीनाचा वर्ग लिहून घेऊ. बघा, तीनाचा वर्ग बरोबर तीन त्रिक नऊ, त्यानंतर चाराचा वर्ग, चाराचा वर्ग बरोबर चार चौक सोळा. आता पाचाचा वर्ग, पाचाचा वर्ग बरोबर पाचा पाचा पंचवीस. दिलेले जे त्रिकूट होतं त्रिकुटामधील तिन्ही संख्यांचे आपण वर्ग लिहून घेतले. आता काय करायचं, सगळ्यात मोठी जी संख्या आहे त्रिकुटामधील तिचा वर्ग पंचवीस तो लिहायचा. पंचवीस बरोबर काय यायला पाहिजे, दिलेल्या दोन्ही संख्येचा जो वर्ग आहे त्यांची बेरीज पण पंचवीसच यायला पाहिजे, तर ते असतं पायथागोरसचं त्रिकूट. राहिलेल्या दोन संख्यांची बेरीज किती येते बघा, नऊ अधिक सोळा, नऊ अधिक सोळा होतात पंचवीस. ही पण यांची बेरीज पंचवीस आली आणि हा पंचवीस बरोबर पंचवीस. सगळ्यात मोठ्या संख्येचा वर्ग इतर दोन्ही संख्यांच्या वर्गांच्या बेरजे इतका जर येत असेल तर हे झालं पायथागोरसचं त्रिकूट. तर आपण कसं लिहिणार, तीन चार पाच हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. आहे की नाही सोपं? दुसऱ्या उदाहरणामध्ये त्रिकूटमध्ये आपल्याला तीन संख्या दोन चार आणि पाच ह्या दिलेल्या आहे. आपण काय करणार, पहिलं दिलेल्या तिन्ही संख्यांचा वर्ग लिहून घ्यायचा. बघा, दोनाचा वर्ग बेदुने चार, चाराचा वर्ग चार चौक सोळा, पाचाचा वर्ग पाचा पाचा पंचवीस. आता काय करायचं, सगळ्यात मोठ्या संख्येचा वर्ग काय आहे पंचवीस, तो कोणाच्या बरोबर यायला पाहिजे, इतर दोन्ही संख्यांच्या वर्गाच्या बेरजे म्हणजे चार अधिक सोळा यांच्या इतका यायला पाहिजे. चार अधिक सोळा, चार अधिक सोळा होतात वीस, हा वीस आणि हा किती आला पंचवीस आला. म्हणजे हे इक्वल इक्वल आहे का नाही, हे दोन्ही सेम नाही आहे म्हणजे इक्वल नाही आहे, त्याला असं दाखवणार आपण not equal. म्हणजेच या दोन्ही किमती जर सारख्या आल्या तर हे पायथागोरसचं त्रिकूट असतं, या दोन्ही किमती सारख्या नाही म्हणजे हे पायथागोरसचं त्रिकूट नाही. तर आता आपण कसं लिहिणार बघा, ज्या किमती दिलेल्या होत्या दोन चार आणि पाच हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. पहिल्या प्रश्नामधलं तीन नंबर उदाहरण आहे, त्यामधील त्रिकुटामधील आपल्या संख्या आहे चार, पाच आणि सहा. आता आपण पहिल्या सगळ्या संख्यांचा वर्ग लिहून घेऊया. चाराचा वर्ग सोळा, पाचाचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस. आता काय करणार, सगळ्यात मोठ्या संख्येचा वर्ग किती आहे? छत्तीस. तो कशाच्या बरोबर यायला पाहिजे? इतर दोन्ही संख्यांचे जे वर्ग आहे त्यांची बेरीज याच्या इतकी यायला पाहिजे. सोळा अधिक पंचवीस किती होतात? एक्केचाळीस, बरोबर. आता इथं आली छत्तीस. या इक्वल इक्वल आहेत का नाही असं not equal to sine दाखवणार. तर ही not equal to आहे म्हणजे काय, हे दिलेल्या संख्या पायथागोरसचं त्रिकूट नाही. आपण कसं लिहिणार, चार, पाच आणि सहा हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. चार नंबर उदाहरणामधील त्रिकूट आहे दोन, सहा आणि सात. सगळ्यांचा वर्ग लिहून घेऊ. दोनाचा वर्ग चार, सहाचा वर्ग छत्तीस, साताचा वर्ग एकोणपन्नास. आता साताचा वर्ग, सात ही संख्या सगळ्यात मोठी आहे, तिचा वर्ग किती आहे? एकोणपन्नास. एकोणपन्नास बरोबर ह्या दोन्ही संख्यांचा वर्ग आहे त्यांची बेरीज पण एकोणपन्नास यायला पाहिजे, तेव्हा त्रिकूट असतं, बरोबर. छत्तीस अधिक चार चाळीस होतात. इथं चाळीस आणि इथं किती आले? एकोणपन्नास. हे इक्वल इक्वल आहेत का नाही, म्हणून आपण इथं काय देणार? Not equal to. आणि लिहिताना काय लिहिणार? आता हे त्रिकूट आहे का नाही, हे not equal to म्हणजे त्रिकूट नाही. आता लिहिणार कसं? दोन, सहा आणि सात हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. पाच नंबर उदाहरणामध्ये आपल्याला त्रिकुटातली संख्या आहे नऊ, चाळीस आणि एक्केचाळीस, तिघांचा वर्ग लिहायचा. नवाचा वर्ग नवा नवा एक्क्याऐंशी, चाळीसचा वर्ग सोळाशे, त्यानंतर एक्केचाळीसचा वर्ग एक्केचाळीसचा वर्ग सोळाशे एक्क्याऐंशी. आता बघा, सगळ्यात मोठी संख्या आहे एक्केचाळीस. एक्केचाळीसचा वर्ग किती येतो? सोळाशे एक्क्याऐंशी वर्ग येतो. सोळाशे एक्क्याऐंशी बरोबर काय यायला पाहिजे? इतर दोन्ही संख्यांच्या वर्गाची बेरीज. एक्क्याऐंशी अधिक सोळाशे, एक्क्याऐंशी अधिक सोळाशे किती होतात? सोळाशे एक्क्याऐंशी होतात. म्हणून हे काय आहे? इक्वल इक्वल आहे. तर आपण इथं कसं लिहिणार आता? नऊ, चाळीस आणि एक्केचाळीस हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. या उदाहरणामधील त्रिकुटाच्या संख्या आहे चार, सात आणि आठ. आपण सगळ्यांचा वर्ग लिहून घेऊया. चाराचा वर्ग सोळा, साताचा वर्ग एकोणपन्नास, आठाचा वर्ग चौसष्ट. आता बघा, सगळ्यात मोठ्या संख्येचा वर्ग चौसष्ट, चौसष्ट बरोबर सोळा अधिक एकोणपन्नास यायला पाहिजे. हे चौसष्ट आणि हे पण चौसष्ट यायला पाहिजे, तेव्हा त्रिकूट असतं. जर नाही इक्वल नसेल तर ते त्रिकूट नाही. सोळा अधिक एकोणपन्नास पासष्ट होतात. तर हे पासष्ट आले आणि हे किती आहे? चौसष्ट. इक्वल आहे का? नाही. मग याला काय म्हणतो आपण? Not equal to. लिहिणार कसं? चार, सात आणि आठ हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. प्रश्न क्रमांक दोन, पुढे काही त्रिकोणांच्या बाजू दिल्या आहेत, त्यावरून कोणते त्रिकोण काटकोन त्रिकोण आहेत ते ओळखा. आता बघा, त्रिकोणांच्या बाजू दिलेल्या आहे, या बाजूंवरून तो त्रिकोण काटकोन त्रिकोण आहे की नाही हे आपल्याला ओळखायचं आहे. तर बघा, या अगोदरचा जो प्रश्न होता त्रिकुटाचा प्रश्न, त्रिकुटामध्ये आपण काय केलं, दिलेल्या ज्या तीन बाजू होत्या त्या आपण त्रिकोणाच्याच बाजू दिलेल्या होत्या. दिलेल्या बाजूंपैकी सगळ्यात मोठ्या बाजूचा वर्ग जो असतो तो इतर दोन्ही बाजूंच्या वर्गाच्या बेरजे इतका जर असेल तर त्रि त्रिकूट असतं, त्यालाच काय बोलतात, तोच त्रिकोण काय असतो, काटकोन त्रिकोण असतो. म्हणजे हे उदाहरण सोडवताना सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, दिलेल्या संख्यांचा वर्ग घ्यायचा आहे. सगळ्यात मोठ्या संख्येचा वर्ग जो असतो त्याचा वर्ग इतर दोन्ही संख्यांच्या वर्गाच्या बेरजे इतका यायला पाहिजे. जर येत असेल तर हा काय असणार आहे, काटकोन त्रिकोण असणार. तर बघा, आपल्या स्टेपनुसार आपण पहिलं काय लिहितो, दिलेल्या संख्यांचा वर्ग लिहून घेतो.
आता आठाचा वर्ग घ्यायचा. आठाचा वर्ग आठी आठी चौसष्ट. पंधराचा वर्ग, पंधराचा वर्ग किती येतो? दोनशे पंचवीस. त्यानंतर सतराचा वर्ग, सतराचा वर्ग बरोबर दोनशे एकोणनव्वद, बरोबर. आता सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे? सतरा. सतराचा वर्ग किती आहे? दोनशे एकोणनव्वद. चौसष्ट अधिक दोनशे पंचवीस पण काय यायला पाहिजे? दोनशे एकोणनव्वद यायला पाहिजे. मग बघा आपण बेरीज करून बघू. चौसष्ट अधिक दोनशे पंचवीस, पाच आणि चार नऊ होतात, दोन आणि सहा आठ होतात आणि हा दोन असा, म्हणजे किती आलं? दोनशे एकोणनव्वदच आलं. हे काय आहे? इक्वल इक्वल आहे. तर आपण कसं लिहिणार आता? हा काटकोन त्रिकोण आहे. आता आपल्याला त्रिकोणाच्या तीन बाजू किती दिलेल्या आहे? अकरा, बारा आणि पंधरा. आपण तिघांचे वर्ग लिहून घेऊया. अकराचा वर्ग एकशे एकवीस, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस आणि पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. आता सगळ्यात मोठी संख्या पंधरा आहे, त्याचा वर्ग येतो दोनशे पंचवीस बरोबर एकशे एकवीस अधिक एकशे चौवेचाळीस. बेरीज काय येते बघा, पाच सहा आणि दोन, दोनशे पासष्ट. दोनशे पंचवीस इक्वल इक्वल आहे का? नाही, म्हणून आपण इथे not equal to देणार आणि लिहिणार हा काटकोन त्रिकोण आहे की नाही? नाही. आता ह्या उदाहरणामधील आपल्या काटकोन त्रिकोणाच्या बाजू अकरा, साठ आणि एकसष्ट या दिलेल्या आहेत. दिलेल्या संख्यांचा आपण वर्ग लिहून घेऊ. अकराचा वर्ग एकशे एकवीस, साठचा वर्ग तीन हजार सहाशे आणि एकसष्टचा वर्ग तीन हजार सातशे एकवीस. सगळ्यात मोठी संख्या एकसष्ट आहे, तिचा वर्ग तीन हजार सातशे एकवीस येतो. आणि आता आपण दोघांची बेरीज करून घेऊ. एकशे एकवीस अधिक तीन हजार सहाशे, शून्य आणि एक एक, शून्य आणि दोन दोन, सहा आणि एक सात आणि हा आला तीन. तीन हजार सातशे एकवीस बरोबर तीन हजार सातशे एकवीस येत आहे. दिलेल्या संख्या ह्या काय आहे? दिलेल्या संख्या ह्या काटकोन त्रिकोणाच्या आहे, म्हणून आपण लिहिणार हा काटकोन त्रिकोण आहे.
उदाहरण क्रमांक चार आहे, त्यामधील आपल्याला त्रिकोणाच्या तिन्ही बाजू काय दिलेला आहे, एक पॉईंट पाच, एक पॉईंट सहा आणि एक पॉईंट सात दिलेला आहे. तर हा काटकोन त्रिकोण आहे की नाही हे आपल्याला ओळखायचं आहे. तेव्हा आपण काय करतो, दिलेल्या संख्यांचा वर्ग लिहून घेतो. आता एक पॉईंट पाच, एक पॉईंट सहा, एक पॉईंट सातचा वर्ग कसा लिहायचा, एक पॉईंट पाच, एक पॉईंट सहा आणि एक पॉईंट सातचा वर्ग कसा लिहायचा बघा. हा दशांश चिन्ह न घेता आपण या संख्येचा वर्ग लिहून घेऊ, या संख्येचा वर्ग लिहून घेऊ. म्हणजे इथं पंधराचा वर्ग, इथं सोळाचा वर्ग आणि सतराचा वर्ग आपल्याला लिहायचा आहे. पंधराचा वर्ग काय येतो बघा, पंधराचा वर्ग बरोबर दोनशे पंचवीस. इथं सोळाचा वर्ग घेऊ, सोळाचा वर्ग बरोबर दोनशे छप्पन्न आणि इथं सतराचा वर्ग बरोबर दोनशे एकोणनव्वद. आता दशांश चिन्ह द्यायचं आहे, कुठं देणार, इथं दशांश चिन्ह पहिलं देऊन घेऊ नंबरमध्ये. त्यानंतर जो वर्ग आला त्या वर्गामध्ये कुठं दशांश चिन्ह द्यायला पाहिजे, म्हणून इथं वर्ग घेतलेला आहे. म्हणजेच इथं जर एक संख्या असेल उजव्या बाजूला तर त्याच्याच वर्गामध्ये दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला दोन संख्या यायला पाहिजे. म्हणजे आपण कुठे देणार बघा, उजव्या बाजूला दोन संख्या आल्या, इथं पण दशांश चिन्ह देणार, उजव्या बाजूला दोन संख्या, इथं दशांश चिन्ह देणार, उजव्या बाजूला दोन संख्या आल्या. हे झाले दिलेल्या नंबरचे वर्ग. म्हणजे एक पॉईंट सातचा वर्ग काय आला दोन पॉईंट एकोणनव्वद, एक पॉईंट सहाचा वर्ग दोन पॉईंट छप्पन्न, एक पॉईंट पाचचा वर्ग दोन पॉईंट पंचवीस. आहे की नाही सोपं? आता काय करायचं, सगळ्यात मोठी संख्या आहे एक पॉईंट सात, तिचा वर्ग किती येतो दोन पॉईंट एकोणनव्वद. हा कशाच्या बरोबरीने यायला पाहिजे, दोन पॉईंट पंचवीस अधिक दोन पॉईंट छप्पन्नच्या बरोबर यायला पाहिजे, तेव्हा तो असणार काटकोन त्रिकोण. बघा सहा आणि पाच अकरा होतात, अकराचा एक इथे हातच्या आला एक, पाच आणि दोन सात, सात आणि एक आठ झाला, आठ लिहिले. इथं दशांश चिन्ह आहे, दोन आणि दोन किती आले चार झाले, म्हणजे इथं यांची बेरीज किती आली चारशे एक्क्याऐंशी आली. किती संख्या आहे दोन पॉईंट एकोणनव्वद. इक्वल इक्वल आहे का नाही, हे इक्वल नाही, आपण इथे not equal to देणार. Not equal to म्हणून हा काटकोन त्रिकोण नाही, हा काटकोन त्रिकोण नाही. पाच नंबर उदाहरणामध्ये चाळीस, वीस आणि तीस या त्रिकोणाच्या तीन बाजू दिलेल्या आहेत. हा काटकोन त्रिकोण आहे की नाही आपल्याला ओळखायचा आहे. आपण काय करतो, दिलेल्या संख्यांचा पहिला वर्ग लिहून घेतो. आता चाळीसचा वर्ग, चाळीसचा वर्ग लिहिताना चाराचा वर्ग किती आहे चार चौक सोळा आणि एक शून्य त्याची किती होणार दोन शून्य. त्यानंतर वीसचा वर्ग, बेदुने चार आणि एक शून्याचे दोन शून्य झाले, म्हणजे किती आला? चारशे. तीसचा वर्ग, सॉरी इथं वर्ग आहे, तीन त्रिक नऊ आणि एक शून्याचे दोन शून्य झाले. वर्ग लिहून घेतले. आता सगळ्यात मोठी संख्या किती आहे? चाळीस. चाळीसचा वर्ग किती आहे? एक हजार सहाशे, बरोबर. एक हजार सहाशे बरोबर काय यायला पाहिजे? चारशे अधिक नऊशे. चारशे अधिक नऊशे किती होतात? तेराशे. आणि इथं किती आहे? सोळाशे. सोळाशे बरोबर तेराशे येतील का? नाही. मग इथं आपण काय देणार? Not equal to. हा काटकोन त्रिकोण नाही.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.